एका अंधकारमय भविष्यात लोटण्याचे पातक माझ्या हातून घडू नये यासाठी मी एकसंघ हिंदू समाजासाठी निरंतर कार्य करणाऱ्या व या देशाला विश्व या ठिकाणी शंभर टक्के मतदान करण्याचा संकल्प आमच्या अखिल भारतीय क्षत्रिय नामदेव महासंघ व समस्त शिंपी समाज तसेच श्री क्षत्रिय शिंपी समाज हितवर्धक संस्था संयोगी संस्थांनी केलेला आहे आणि येत्या वीस तारखेला शंभर टक्के मतदान आम्ही करणार व करून घेणार असा संकल्प संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कुमार सोनवणे, उपाध्यक्ष विवेकजी जगताप, अखिल भारतीय क्षत्रिय नामदेव महासंघाचे प्रदेशाध्यक्ष महेशजी ढवळे, राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब पाथरकर, मी राज्य संघटक मनोज भांडारकर, आमचे कार्यकर्ते शरदराव सोनवणे, जितेंद्र शिंपी, अशोक सोनवणे, संदीप सोनवणे, ज संजय जगताप, चेतन पवार, गंगाधर बागुल अशा असंख्य सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही हा संकल्प केलेला आहे.
आम्ही सगळ्या शिंपी समाजाने राजूमामांना पाठिंबा देण्याचा मनोमन निर्णय घेतला आहे, कारण राजूमामा सातत्याने सगळ्या गोरगरिबांपासून तर श्रीमंत श्रीमंतांपर्यंत सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे आणि जळगाव शहराच्या प्रगतीचा ध्यास घेणारं एकमेव व्यक्तिमत्व आजच्या युगामध्ये तरी राजूमामा आहेत. आणि राजूमामांच्या कार्यकाळामध्ये जळगाव शहराची गेल्या दोन ते अडीच वर्षापासून छान प्रगती होते आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेच जण आदरणीय राजूमामा भोळे यांनी निवडून यावं यासाठी अथक प्रयत्न करणार आहोत. राजूमामांसारखं नेतृत्व जळगाव शहराला मिळालं तर आणखीन जळगाव शहराची डेव्हलपमेंट ही निश्चित होणार आहे. राजूमामांच्या माध्यमातून जळगाव नगरपालिका महापालिका ही कर्जमुक्त करण्यात आली, त्याच्यामुळे नगरपालिकेला जो फंडिंग आता जमा होतोय तो निश्चितच प्रगतीच्या रूपाने लागतो आहे आणि जळगाव शहराची प्रगती या निमित्ताने होते आहे. आम्ही सगळ्यांनाच विनंती करू की आपण सगळ्यांनी सुद्धा एकमुखाने राजूमामांच्या पाठीशी उभं राहावं, देव देश आणि धर्म पाळणाऱ्या पक्षाला आपण मतदान करावं एवढी विनंती करतो. जय श्रीराम.